नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातील मुख्य औसा रोडवर दुपारी खळबळजनक चोरीची घटना घडली आहे. I C I C बँकेसमोर उभी असलेल्या ब्लॅक कलरची स्कार्पिओची काच फोडून चोरट्याने तब्बल तीस लाख रुपये असलेली बॅग पळवली. सदर स्कार्पिओमधील व्यक्ती बँकेत गेलेली असतानाच ही घटना घडली. शहरातील सर्वाधिक गजबजलेल्या ठिकाणी अशा प्रकारे घडलेली चोरी नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून परिसरातील C C T V footage तपासणी सुरू केली आहे. चोरट्याचा माग काढण्यासाठी पोलीस यंत्रणा सक्रिय झाली आहे. गर्दीच्या भागात अशा प्रकारे दिवसाढवळ्या चोरी घडल्याने सुरक्षेच्या दृष्टीने अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.